सध्या सर्वत्र पाणी टंचाईची समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावत असताना बदलापूर पूर्व परिसरात मोहन पाम लगतच पाण्याची पाईपलाईन फुटली असल्यामुळे गेल्या 10 ते 15 दिवसांपासून हजारो लिटर पाणी वाया जात आहे. ही पाईपलाईन महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची असल्याचं बोललं जात आहे. या पाईपलाईन लगतच रिक्षा स्टँड आहे. येथील रिक्षा चालकांनी MIDCच्या कर्मचाऱ्यांना या संदर्भात माहिती विचारली असता ही पाईपलाईन आमची नसल्याची माहिती त्यांनी दिली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मोहन पाम येथील महत्त्वपूर्ण असलेल्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे अगोदरच त्रस्त असलेला नागरिक आता या वाहत्या पाण्यामुळे आणखी त्रस्त झालाय. या पाण्यावर मोठ्या प्रमाणात डास निर्माण होत असून आमच्या आरोग्याचाही प्रश्न निर्माण झाला असल्याचं मत रिक्षा चालकांनी व्यक्त केलं आहे. तसेच मोठ्या प्रमाणात पाणी वाहू नये यासाठी सदर रिक्षा चालकांनी माती आणि दगड त्या ठिकाणी ठेवून वाहते पाणी अडवण्याचाही प्रयत्न केला आहे.
दवाखान्यात जावं लागतं. सगळी दुर्गंधी, मग डास मच्छर किती त्रास देतो आणि हेच पाय उचलून गटारी रिक्षामध्ये ठेवतो.
त्यासोबतच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं लवकरात लवकर ही नादुरुस्त असलेली पाईपलाईन दुरुस्त करावी अशी मागणी रिक्षा चालकांनी केली आहे.
सध्या बदलापूर शहरामध्ये पाण्याची बोंबाबोंब असताना बदलापूर पूर्व परिसरात आपण बघतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चौक आणि त्यापुढेच या ठिकाणी मोहन पाम ही भली मोठी सोसायटी आहे आणि हजारो नागरिक या सोसायटीमध्ये राहतात आणि या सोसायटीच्या लगतच आपण बघतोय की एक पाण्याची पाईपलाईन जी आहे ती या ठिकाणी फुटली आहे. जवळपास 4 ते 5 दिवस झाले असतील ही पाण्याची पाईपलाईन फुटलेली आहे. 10 ते 15 दिवस झालेले आहेत. येथील रिक्षा चालक जे आहेत, रिक्षा चालक बांधव जे आहेत, त्यांनी ही माहिती दिलेली आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मोहन पाम हे जे काही गृहसंकुल आहे, अनेक अधिकारी वर्ग या गृहसंकुलामध्ये राहतो, परंतु आपण ही परिस्थिती जर बघतोय तर कुठेतरी कानाडोळा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून केला जातो. एकीकडे सर्वसामान्य नागरिक पाण्यासाठी पाण्याची मागणी करत असताना दुसरीकडे हजारो लाखो लिटर पाणी वाया जाताना आपल्याला पाहायला मिळतंय आणि यावर आता तात्पुरता काही ना काही उपाययोजना म्हणून रिक्षा चालकांनीच काही उपाय काढलेले आहेत. आपण माहिती घेऊयात. काय सांगाल, काय समस्या आहे नेमकी?
गेल्या 15 ते 20 दिवसापासून आम्ही बघतो इथे रस्त्यामध्ये पाणी वाहत असताना एवढी घाण होते, एवढी स्वच्छता असून सुद्धा आम्ही इथे पाळल्या जात नाही. एवढा मोठा एरिया असून इथे कोणी दखल घेत नाहीये आणि गेल्या 15 ते 20 दिवसापासून इथे पाणी वाहत आहे. आता आम्ही तक्रार केलेली आहे 2-3 जणांना. आम्ही इथे नगरपालिकेची माणसं येतात त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे, पण त्यांनी काही दखल घेतलेली नाहीये. आणि मला वाटतं तुम्ही याबाबत इथे काहीतरी करावं अशी इच्छा आहे.
सर, तुम्ही काय म्हणजे नेमकं या ठिकाणी पाण्यामुळे काही अपघात होऊ नये किंवा इतर काही घटना होऊ नये यासाठी काय
अपघात म्हणजे घाणेरडापणा वाढला जातोय, माती वगैरे येते, संध्याकाळच्या टायमाला आम्हाला त्रास होतोय. मग पॅसेंजर येतात, चांगला एरिया आमचा इथे मोहनपाम हा एरिया जो आहे अख्ख्या बदलापूरमध्ये ह्या एरियाचं नाव आहे आणि अशा एरियात हे घाणेरडापणा एवढ्या 15 ते 20 दिवसापासून हे पाणी वाहतंय, कोण दखल घेत नाहीये. याची दखल घ्यावी नगरपालिकेला.
ही इच्छा.
अर्थात आपण बघतोय की रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे गेल्या अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर, परंतु जिथून हे काम सुरू होणं गरजेचं होतं, अपेक्षित होतं, तिथून काही काम सुरू झालेलं नाहीये. खड्ड्यांमधून गाड्या काढाव्या लागतायतच आहे, परंतु त्यासोबतच पाणी वाया जात असल्यामुळे आजूबाजूला चालणारे जे काही रहिवासी आहेत किंवा रिक्षा चालक आहेत थांबणारे, यांच्या अंगावर हे पाणी खरं तर उडतंय आणि यासाठी पाणी एका बाजूने जावं यासाठी वाट या रिक्षा चालकांनी तयार केलेली आहे. आता MIDC ची ही लाईन नसल्याची बाब या ठिकाणी MIDCच्या काही कर्मचाऱ्यांनी रिक्षा चालकांना दिली असल्याची माहिती रिक्षा चालकांनी दिली आहे. त्यामुळे मजीप्राच्या माध्यमातून तरी आता ही जी काही समस्या आहे किंवा जे काही वाहतं पाणी आहे त्यावर काही तोडगा काढला जातो का आणि हे वाहतं पाणी, वाया जाणारं पाणी जे आहे ते बंद केलं जातं का, आता हे पाहणं या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. आपण बघतोय की एका प्रकारे कसरतच या ठिकाणी वाहन चालकांना करावी लागते, कारण की रस्त्याची दुर्दशा झालेली आहे. यातच पाण्यामुळे अंदाज येत नसल्यामुळे आणि हजारो लिटर पाणी वाया जात असल्यामुळे लवकरात लवकर यावर काहीतरी तोडगा काढावा अशी मागणी या ठिकाणी रिक्षाचालक बांधवांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. मजीप्रा किंवा संबंधित प्रशासन कशा पद्धतीने याकडे लक्ष देतं आता हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपली बदलापूर.